आपल्या स्टॉलवरती कोकोडेमा हा एक न्यू कॉन्सेप्ट आम्ही रिलीज केला आहे. कोकोडेमा ही जॅपनीज टेक्निक आहे. ह्याचा अर्थ आहे मास बॉल्स, म्हणजे अ, जे मॉस बॉल्स आहेत त्याच्यामध्ये आपण प्लांट ग्रो करतो आणि ह्याचं मॉडिफाईड व्हर्जन म्हणजे आपण इथे कोकोनट कॉयर्स यूज करतो. तर ह्याचं बनवण्याचे पद्धत असे की one is to two is to three, ह्याच्यामध्ये आपण माती, वर्मी कंपोस्ट आणि कोकोपीट यूज करतो. त्याचा बॉल बनवतो. बॉल हे आपण दोन पार्ट्समध्ये डिवाईड करून त्याच्यात आपण झाडं लावतो आणि पुन्हा ते मर्ज करून त्याचे को कोको कॉयर जे आहेत, कोकोनटचे कॉयर्स, त्याच्याने आपण ते टाय करतो आणि वुलनचं असं ह्याच्यावरती डेकोरेटिव्ह वर्क करू शकतो. कोकोडेमाज हे अत्यंत सुंदर असे गिफ्टिंग आयटम्स म्हणून यूज करू शकतात. तीनशेचा बुके देण्याऐवजी तुम्ही टू हंड्रेड रुपीजचा कोकोडेमा देऊ शकतात आणि हे फाईव्ह इयर्ससाठी, पाच वर्षांसाठी हे असेच राहतात. आणि प्लांट्स जेव्हा आपण यूज करतो तर Z Z plant, spider lily, नाहीतर मग स्पायडर प्लांट, स्नेक प्लांट्स वगैरे इत्यादी प्लांट्स ह्याच्यात ऑर्नामेंटल प्लांट्स यूज केले जातात. धन्यवाद.